SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अद्भुत स्वागत, धीरजभाऊ शेळके यांचा पुढाकार. सविस्तर वृत्त असे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अद्भुत व जंगीत स्वागत करण्यात आले. न भूतो न भविष्यतो असे स्वागत सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके आणि माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके यांच्यातर्फे सातपूर कॉलनी येथील शिवनेरी स्वराज्य चौकात करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाची मागील महिन्यात जी बिनविरोध निवड झाली, या निवडणुकीमध्ये सर्व संचालक मंडळ हे बिनविरोध निवडून आले होते. या संपूर्ण संचालक मंडळाचा देखील या प्रसंगी शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीसह व रोषणाईसह सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा दीक्षाताई लोंढे, उपाध्यक्ष रोहिणी जोशी, उपाध्यक्ष पंकज निकम, सचिव यशवंत पवार, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे, नवनाथ शिंदे, किरण बडे यांसह शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचे या प्रसंगी स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी आदरातिथ्य देऊन सत्कारही करण्यात आला. दरम्यान यावेळी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त करीत या अद्भुत स्वागताबद्दल मंडळाचे आभार मानले.
मित्रमंडळ धीरजभाऊ शेळके, उषाताई शेळके व सर्वच कॉलनीवासी यांच्या वतीने तो शिवजन्म समितीचा जो सत्कार ठेवण्यात आलेला आहे, मी सर्वप्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांची सर्वप्रथम सर्व महिलांची दिलगिरी व्यक्त करतो का हा टायमिंग स्वयंपाकात झाला होता आणि आमच्यामुळं लेट झाला, त्यामुळे सर्व महिलांची दिलगिरी व्यक्त करतो. सातपुरा दोन कार्यक्रम होते, ते करता करता आम्हाला या ठिकाणी लेट झालं. सर्वप्रथम सर्वांची माफी मागतो. आज या ठिकाणी उपस्थित सर्वच महिला भगिनी, सर्व शिवनेरी मित्रमंडळाचे सर्वच पदाधिकारी, या ठिकाणी आमचा जो मान सन्मान केला, मी सर्वप्रथम शिवजन्म समिती अध्यक्ष या नात्याने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी सातपूर कॉलनीमधील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ हा मोठा संघ आहे. त्या संघामध्ये 700-800 आपले सर्व सभासद असतात. सभासदांमधून मागच्या वेळेस मला वाटतं मोठी निवडणूक झाली होती. निवडणूक अशी झाली होती की आज काही नगरपालिकेचं इलेक्शन झालं होतं, अशी निवडणूक झाली होती. परंतु सर्व ज्येष्ठांनी यावेळेस मोठ्या मनाने सर्वांनी एक दिलाने आज यावर्षी बिनविरोध निवडणूक केली. मी सर्वप्रथम सर्व संचालक मंडळांचे आभार व्यक्त करतो का त्यांच्यामुळं एक नवीन काहीतरी संकल्पना राबवली जाईल का यावर्षी या पुढचे सर्वच इलेक्शन असेच बिनविरोध होत सातपूर कॉलनीमध्ये, हे मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आम्हाला बोलावलं, मान सन्मान दिला, आमच्या कार्याध्यक्षांनी सांगितलं सर्व तुम्हाला कार्यक्रम. मी जास्त काही आपला वेळ घेत नाही. सर्वांनी 18 तारखेच्या पाळण्याच्या कार्यक्रमाला आणि 19 तारखेच्या शिवसह्याद्री हे महानाट्य असतं, त्या महानाट्य 150 कलाकारांचं त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावी आणि महत्त्व सांगायचं गेलं तर हा जो कार्यक्रम असतो आपला शिवसह्याद्री महानाट्य, हे संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये एकमेव असा एक कार्यक्रम असतो का त्या ठिकाणी 8 ते 10 हजार महिला असतात, पुरुष असतात, त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम असतो. आणि 18 तारखेला पाळण्याचा कार्यक्रम असतो. त्या पाळण्याच्या कार्यक्रमाला महिलांची मोठी उपस्थिती असते. तरी सातपूर कॉलनीतील सर्व महिलांना मी आवाहन करतो का जास्तीत जास्त संख्येने महिलांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावा आणि जे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून आई जिजाऊंनी जे काही विचार पोहोचवलेले आहेत ते विचार आपण आपल्या बाळांपर्यंत, लहान लहान मुलांपर्यंत पोहोचवावा असे मी आवाहन करतो. आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, मी सर्वप्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो व धन्यवाद.
शेळके, उषाताई शेळके आणि पूर्ण शिवनेरी चौकाच्या वतीने आज सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 यांचा आपण जो सत्कार आयोजित केला आहे, अतिशय भव्य दिव्य आणि आतिषबाजीच्या प्रेझेंटमध्ये आपण सगळ्यांनी हा सोहळा आयोजित केला. खरं तर सर्वांचे मी आभार मानते. या समितीला इथं बोलवून जो तुम्ही सर्वांनी मान सन्मान दिला त्याबद्दल आभार मानते. त्याचप्रमाणे आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आज सातपूर शिवाजी मार्केट या ठिकाणी पोवाड्याचा कार्यक्रम आयोजित केला असून तो सुरुवातही झालेली आहे. तरी हा कार्यक्रम संपल्यानंतर आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थिती दाखवावी अशी मी सर्वांना नम्र विनंती करते. त्याचप्रमाणे 17 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम नृत्य स्पर्धा आयोजित केलेला आहे. त्यावेळेस सुद्धा आपण सर्वांनी यावं. आज जशा या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या अशीच उपस्थिती आपण सगळ्यांनी 18 तारखेला शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. जाणता राजा मैदान या ठिकाणी आपण सर्व महिलांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व आपण सर्वांना ज्या शिवजन्मोत्सवाची आतुरता आहे तो उत्सव हा 19 फेब्रुवारीला जाणता राजा मैदान या ठिकाणी शिवसह्याद्री या नाटकाने आपण शिवरायांना त्यांच्या जयंतीचं विनम्र अभिवादन करणार.
तर माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके यांनी या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
सभासदांचा सत्कार सोहळा आयोजित केला. धीरज भाऊ शेळके हे शिवाजीचा मावळा हा उत्तम प्रकारे आपल्या शिवाजीचा आदर मान सन्मान राखून सर्व मावळ्यांना सोबत घेऊन शिवजन्मोत्सव साजरा करत असतो. यावर्षी सर्व धर्मसमभाव सर्व आपल्या सातपूरवासियांतर्फे सर्व सातपूरकरांनी एकत्र मिळून आज 8 वर्ष झाली शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. त्या अध्यक्षपदी निवड झालेल्या आमच्या जीवनभाऊ रायते यांचा सन्मान आणि सत्कार आज मी करते. तसेच कार्याध्यक्षपदी दीक्षा लोंढे तसेच सन्माननीय सर्व सदस्य यांचा मनापासून आभार व्यक्त करते. त्यांनी आमच्या सत्काराला मान सन्मान दिला. आणि मला महत्त्वाचं म्हणजे दिलगिरी व्यक्त अशी करायची आहे की माझ्या महिला आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व बंधू आणि भगिनी यांनी उपस्थिती दाखवली आणि वेळ हा खूप लागला आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आणि सर्व शिवजन्मोत्सव समितीच्या सदस्यांना मी मान सन्मान देऊन आपल्या शिवजन्मोत्सवाला हजर राहण्याचे आवाहन करते. एवढं बोलते आणि माझ्या वाणीला विराम देते.
या कार्यक्रमास चेतन खैरनार, बापूमामा बाविस्कर, गौरंग सोमवंशी, विजय शिंदे, शैलेश खताळे, सुधीर शहाणे, विशाल वैद, विश्वनाथ खरे, भरत खताळे, निकम सर, खैरनार मामा, शुभम कोर, शरद साबळे तसेच परिसरातील महिला सुनंदा शिंदे, तायडे मावशी, ऐरे मावशी, सुनंदा धोंडगे, ज्योती बाविस्कर यांसह तरुण मंडळी शिवा पाटील, गणेश खिराडकर, रवी खैरनार यांसह मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते राजेश खताळे यांनी केले. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.